पप्पी घे मग इकडं.
काय आहे?
साप.
हा गाईज, साप आहे
साप.
अरे न्यूटे गाणी पण बोलायचा सोबत.
त्याच्या. नाही गाडी.
मस्त आहे का? झोपून शूट करतस. गाईज, मुंडी पण घेतली आता खायला, क्रीम घेतली आता खायला. ही झोपलेलीला झोपणशी उठवली. हे गाईज, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू करा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. आणि आज आमची लाईट गेलेली आहे, इन्व्हर्टर पण संपलेला आहे, कारण की लाईट सकाळपासून गेली. पाऊस तुम्हाला तर माहिती आहे, ग्रामीण भागात आपल्या थोडासा पाऊस पडला तरी पण लाईट लगेच जातो. लाईट जाऊन इन्व्हर्टर पण संपला आमचा. वार कशाला इथे इथं त्याला पाय वगैरे भरून घेऊ, ब्लॉगची सुरुवात करू. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. पाय वगैरे पडून झाला. आज पुन्हा आला आमचा स्टँड, पण येणार नाही गेलो. आणि हर्ष कुश कुठं कुठं खेळायला गेलं का अजून दिसतच नाही कधी पण. लाईट गेली तर घरात करमत नाही, फॅन नाही ना काही नाही. हे बघा, सकाळी सामान घेऊन आलाय बापूस. शेट्या, सॉरी शेट्या, शेट्याने सकाळच सामान आणलंय. टाकण्याला काकऱ्या, गाजर नाही आणलं, सलाड. याच्या दोन काकऱ्या 150ला पडतात हॉटेलला. आणि बाव पण घेऊन आलाय बाव, तो नंतर बघू खोलले हो. आंबा अजून आहेत आमच्या घरी. असला आंब्यानं वास आला जबरदस्त, खावासारखा काही नाही दिसला. भूक लागली आता, 12 वाजायला आलं. आणि आज पाऊस भरपूर पडतोय सकाळपासून. आणि लाईट कधी गेली काय दोन. यो बघा, यो कुशो साला तिकडं खेळतोय. लाईट कधी गेली काय दोन, पण आमचा इन्व्हर्टर लवकर संपला. बघूया आता, बाहेर पण निघू शकत नाही, पाऊस पडतोय. पाऊस पडल्यावर कठाला येते, कुठं जावं. काय बघा अर्जुन शेठ, <laughs> काय तू इकडे काय धावत धावत येत होतास?
काय नाही.
हा बाई बघा, तोतापुरी घेऊन आले. बघू काय आहे, कसला आंबा ह्यो?
तोतापुरी.
तोतापुरीच आहे का?
मला होतं.
पिकात ठेवलेलं असं काय?
अजून एक आहे रास आहे.
बघू. हे बघा पार्टनर, पार्टनर.
याचे जरा कलर मॅचिंग.
हा <laughs> बघू रे मॅचिंग. <laughs> तो अंधार का नाही का? तोंड पण मॅच होत होता. <laughs> काय बाबूची पण एंट्री झाली आता घरात छत्री घेऊन. बाबू इकडे ये. बाबू इकडे ये. गाईज बाबूला खाऊ घेऊन. बस एकच बस म्हणा. मी पण एक खावी.
लाईट आली, लाईट आली, लाईट आली.
<laughs> गाईज लाईट आली. आमचा डान्स बघा कसा होता. <laughs>
डान्स कर,
हा?
डान्स
काय त्या
उरा
उरा बलाशी उरा सांगतोय. बघू बघू उरव.
उरत होत्या त्या कसल्या.
अजून उरवते ना.
ये ना आपला डान्स करूया.
याने पिलून ठेवली पिशवी, ते कला उरतान. तुझा डान्स दाखव लाईट आल्यावर कसा असतोय. ए लाईट आल्यावर डान्स दाखव.
काय दाखव या, काय आहे? हा गाई साप आहे त्याच्यात.
अरे निवटे ते दिसत नाही, काले काले. काय बोलता?
गाई साप आहे त्याच्यात, चावतील तर समजा कसं वाटतंय.
डान्स दाखव तुझा एकदा छोटासा.
नाही थांबा जरासा सिरियस चलो तुम्हाला.
आऊची चड्डी घेऊन आलास. डान्स दाखव, गाणी पण बोल.
बस झालं सांग ए बस सांग.
बघा मग
आपण आमची गेम करून दे मला. आपण आमची गेम खेळू दे.
माझा छोटा भाऊ या, छोटा भाऊ दाखव रे.
आमची गेम खेळू दे मला.
पहिले एक डान्स दाखवा दोघं मिळून. गाणी पण बोला सोबत. हा सोबत मग गाणी पण बोलता ना, डान्स पण करत. ए अर्जुना तो बाजूला ठेव, चार्जिंग नाही त्याच्यात.
ओट्या.
बघ
अरे एक करून दे ना मला.
हा दाखव एक डान्स. गाणी पण बोलायचा सोबत.
नाही गाणी बिणी नाही.
ए अर्जुन
थांब ना, युट्यूबला गाणं लावून नाच.
अरे युट्यूबला कुठं नाचा मग मोबाईल देईन तुम्हाला.
ओके गाई, चला आता नाचता. जिंदगी एक वक्त दीवाना.
दिवाना नाही सुहाना. दिवाना बोलत काय रे दिवान्या. वाजवायला लागते ना दोघांना पण. काय जेवायला बघूया. भाव आहे भाव सुरमईचा वाटतंय. सुरमई नाही काहीतरी वेगळा आहे.
कुठला भाव आहे कोणाला माहिती आहे त्याचा त्यांनी कमेंट करून सांगा कुठला भाव आहे. मला तर नाही माहिती, नाही तर मीच सांगला असता. तर आता लाईट आली मस्त की टीव्ही लावून घेतो. ए ए ए, ए कुठं चाललो माकराव?
पारवा मारणार.
हा कुठं चाललो जेवायला? या गपचूप आता घरात
आता नाही पिळायचा तुम्ही सांगतो.
यारा काय एक घेतला टेस्टिंगला. कुपेचा बाबा यो कुपेचा टेस्टिंग गेल्यावर समजला कुपेचा बाबा आहे. मस्त लागला. मस्त आहे का अर्जुन? तुला घे. भावा भावाचा प्रेम. <laughs> काय जेवायला घेतलंय आता.
आता पक्का मारी
यांना कोणाला भुका नाही, मला जाम भूक लागली म्हणून घेतला मी जेवायला. याचा मस्त आहे की बॅट बॉल खेळतात. ए काय तांबीम नाही काय भाव पाहिजे मग मला जेवून देशील का नाही?
चांगली होते भाऊ टाटार कला कशान
चला पाणी पिया. आता मस्त तयारी वगैरे केली आम्ही. या बाबूनी पण आमची तयारी केली, हातचू बाबूनी. ए थांब थांब थांब, मागे काय लागलाय बघू. या काय हल्दीला गेलतास का काय टी शर्ट घालून? हा चला आता चालू ठाण्याला. अरे ही गँग का आली
कवा सर
भाई? चड्डीचा किती इंतजाम कर.
बरोबर आहे काय ना
काय बरोबर आहे. अरे बाबा भेटली का बंदूक? एक ना एक बंदूक भेटते जाता आणि नसली तर दुसरी. काय रे झोपून शूट करतस?
माझं पाय
कर रे भाई, चल येतस कर.
नाही.
चल ये, चल चल चल. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. अरे गाडी फिरवून तरी द्या.
बसून तरी द्या.
आ तुला फिरवस तो टाइम नाही तुला.
नाही ना हे तिकडे
काय माणसं आहेत
माणसा का पोराव.
अरे काय पोरा, जा मग जा काठी घेव.
हो पाय देऊनच गेला.
ये बघ मामा आहे बाई, मामा.
गाडी आली बाई, कोण गाडी चालवतो तू? हा?
हा म्हणजे
पप्पी घे मग. इकडं इकडं ये घाला मग.
अरे परशी.
ये घाला मग.
त्याच्या नांदी नको लागू हर्षा.
आल्या झोपलेला का?
ये घाला मग. <laughs>
पाणी बघ त्याला तरी.
कुठं? नंतर नंतर तू झोप पहिला, झोपूनशी उठले हो.
जोर आहे का पाणी आहे जोर असं.
पाणी बघ त्याला तिकडे, पाणी बघ, माम बघ त्याला फुला बघ.
गार बघ भरला.
हा काय काय आहे?
किती पाणी आहे बघ.
बाबा
बघायला.
<laughs>
धबधबा.
आता बस जा, बस जा माग.
धबधब्याला बोलते धबधबा.
ते कासू कर रे बाबू.
इकडनं
दर्याचा राजा. काय बोलता? कोणला काय करू बाबू?
पप्पाला दे.
<laughs> टोक सांगते कोणला टोकू?
पप्पाला दे, पप्पा खाईल.
मला काय नको. नको मला, मला नको.
लहान होईल. आता घे.
<laughs>
अरे ना.
नको मला नको, बस बस
अरे अरे
बस बस बस.
चिंगम. तू एक चावा घे, पप्पा एक घे.
अरे ना.
काय पाहिजे?
मोबाईल.
हरण्याचे मोठे मालक. <laughs> हे हरण्याचे छोटे मालक.
हरणाच्या चड्डी मला,
हे हरण्याचे छोटे मालक.
हरणाच्या चड्डी मला की चड्डी
हो?
मला
हा?
Indian Australia.
<laughs> Indian ऑइलचा काय, इंडियन ऑस्ट्रेलिया का? <laughs> शाळेची करायला लागेल तुला वाटतं. काय झालो आता घरी आणि गोविंदा केला इथे गोविंदा. हे उलटी नाही, काहीतरी जेवणाचं सामान आहे हो. नाही ना केली हो काय मटण, मटणाचा गोविंदा केला. ही बघा मटण झाला, काम तमाम केला बाईनी. आणि हर्षू वस्तीला राहिला मामाच्या इथे. आम्ही चाललो फक्त घरी. काय रे, कसली मटण आहे ती?
ना हर्षूच्या बर्थडे साठी केक आणणार तोच मामाच्या झाला.
केक बाईने खावाला नाही मामा सशी. ते मटण कसले आहे रे? मुंडे आहे का?
मुंडे.
आता खा तूच.
कोण मला कावला करीत लावलाय?
तुला का आज उपास आहे?
मला पटतंय म्हणून.
असं आहे का? ठीक आहे, चला मग. तुझ्या एक काम दिला ना का तो काम कवाच नीट करत नाही तो, तरी पण आता परत त्याच घेतला वाटतं.
हा.
काय यार काय, आता फ्रेश होतो तर आमची पण पार्टी आहे.
पार्टी आहे म्हणून.
काय काय काय?
म्हणून आता कांड झालं ना कशावर गपच्या बघ खाली बिली आलाय म्हणजे.
काय झालं होता फ्रेश फ्रेश वगैरे झालो आहे, पण डोका दुखते ना असा लय बेकार बेकार डोका दुखते. आणि बघा निवट्या बनवल्यात निवट्या, पण मी नंतर खाईन कारण की मी चालू पार्टी आहे आमची, तिथे काय बनवलं पहिले बघायला जावं लागेल. गाईज घरात पण कोण नाही. <laughs> गाय काय सांगाडा गाय जो काय सांगाडा हा?
हे पटापट होत पण
सांगाडा
पटापट होत पण
कलर
झाड शाळेला चांगला चल पटापट.
सांगाडास तू सांग, झाड पाहिजे ना तुला?
हा.
चल वारे रात झाड आहेत.
मोठी नाही, बारकी.
शकटाचा झाड नाही जा.
एक गाव आहे. तू तुला
बारीक म्हणजे एक टांगशी न्यावची का झाला तो बारीक.
नाही.
चला तुम्ही जेव्हा मी येतो.
कशी?
थोडं फिरून येते रे, जरा चालू बिलून येते, डोका दुखते जरा. जय श्री वाऱ्याचे देवा. काय आलो आता वाराजोला आणि लगेच केतनबाई भेटला. केतनबाईच्या रिक्षा बसून आता चाललोय वडघर. वडघर नाही, सॉरी, करंजड्यान ना रे, करंजड्यान. आणि केतनभाई बघा मागशी आणि के रिक्षा मस्त आहे की लाईटिंग पेटली रिक्षा. डोका बघा कसा दिसते मागशी. <laughs> प्लेन करून आला डायरेक्ट प्लेन. <laughs> काय आलो आता पार्टीच्या ठिकाणी. हे बघा आज आम्ही नवीन ठिकाणी पार्टी आहे.
नवीन जागा बघायचं आहे, दाखवत आहे.
दाखव झाला पण का काय सकला?
मटन.
मटन का कोंबडा?
मटन आहे.
Mutton mutton ready.
इकडे मुंडी.
इकडे कॅमेरा तुला टाइमच फिरू. इकडे काय एकच आहे वाटतं मुंडी.
मुंडी मुंडी.
त्या काय मग चला. आणि अजून पकोडं पण होता.
Nayan Katekar YouTuber, Nayan Katekar YouTuber.
Kiran Sheth बरेच दिवसांशी तू पार्टीत आलास.
असं नको बोलू, एकच पार्टीला नाही आलो बाई.
काय माग मानकर लागेल तू तवाच होतास फक्त.
मानकरला या.
बाई एकदाच नव्हतो, असं नको बोलू तू.
<laughs>
हे डायरेक्ट भिंगलो बरोबर.
तो आता ते दिवशी तिघा चौघात गेलतो ना तेच.
आणि आर्यन भाई ते दिवस नव्हताच ना,
अरे ना बाई, ते दिवशीच नव्हतो बाई.
आता हप्ता झाला ना.
लय दिवसांची यो भेटलाय गोली.
हे संदीप
भिजा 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 असं काय तू कपडा बस वल्ल वल्ल वाटतं ना जरा.
कोण? अरे चल्या
अरे बाई, आई बाप
गांठ मस्त व्हिडिओ आली
सुरू
केलता गेला तो
नाही कंप्लीट भिंगलो भिंगलो आलाय.
काय काय काय
नाही.
यांच्या.
अरे नाही, इथंच इथं स्टार्टिंग पासून.
चवले त्याच्यावर गाणी टाकता येईल ना?
कसं काय आज बनवलात भारी ना,
हा मग त्याच करतोय.
आज दोन्ही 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 एकदम मग तेच घे, नंतर बोल.
टेस्टिंग कशी लागल?
हा
ओके ओके, एक नंबर बनवलाय.
ए भाई, सगळा मोरलाय तो.
बोलता एकदा टेस्ट करूनच बघू.
गाडी इथे घे ना तो.
आणि आपला हुक्का.
हे नाही बाबा, हे नको बाबा माझ्यावर.
<laughs> आईस पकोडे आले आमचे पकोडे,
टिपून घे, मुंडी पण घे, डिश मुंडी पण यांना डिशच घे, पत्रावर नको घेऊ.
चव मस्त आहे पकोड्याची.
बरोबर आहे, कमी आला लागलाय.
एक नंबर. नाही गरम गरम, कारण कॅमेरा चायनीज जवळच बसलो म्हणलं काय आमचाच चायनीज फुकाट नाही काय हो कोण.
हे पार्सल असं बनवून नेऊन इथं खावला माझ्या वेगळी आहे.
कसं लागतं?
काय खाला?
हड्डी.
अरे गोली टेस्ट कशी आहे?
अरे गरम गरम ते खावला आपण पार्सल नेल्यावर माझ्या नाही
तिला खाला ना.
तर इथं ते खावला माझ्या आहे. हे भागाला ना केतन.
अरे बुवा पण शिकला खावाला आता.
हो.
गाईज मुंडी पण घेतली आता खायला. भेजा सेपरेट बनवलाय काय त्यानोच आहे?
नाही, भेजा त्यानंच कुस करून टाकलाय, चव वाढेल एकदम.
त्यानोच का?
तो तुला टाकू का?
ओके.
ओके, जाऊ दे.
वापा निघतान तो धरला नको.
गरम गरम खायची माझ्याच वेगळी आहे.
<laughs>
पकोडा पण आपला गरम आहे, पकोडा पण मस्त एकदम गरम आहे.
दोन दोन कुक आहेत आपले. प्रत्येक वेळेस दोन नाही तर तीन कुक असतात आणि एक नंबर, काहीच टेन्शनच नाही आम्हाला, तर टेन्शनच नाही.
मस्त झालं.
काय आलो आता पाठीशी घरी आणि आईस्क्रीम पण घेऊन आलो. म्हणजे मी नाही गेलो, आम्हीच होता नॅचरल आईस्क्रीमला, मग त्यालाच पार्सल सांगितली. <laughs> पार्सल आला घेऊन आलो आता घरी. आम्हाला कशी कोकोनट आईस्क्रीमच आवडतो म्हणून मी कोकोनट आईस्क्रीमच घेऊन येतो. चला आता फ्रेश वगैरे होतो मस्त. काय आता मस्त फ्रेश वगैरे झालो आणि आईस्क्रीम घेतली आता खायला. ही झोपलेलीला झोपणशी उठवली
उठवली का?
आणि मस्त आता आईस्क्रीम घेतली खायला. आईस्क्रीम आणलेली म्हणून उठवली, नाही तर नसती उठवली.
बस का?
लगेचचे लगेचच खावाला बरी, नाही तर निसती सकाळचे भंकस.
बस का?
रातची आणलीस मग उठवलीस का नाही
बस का बरं?
मला. बस बस एवढी तुला घे थोडी.
जायचं. ना मला बस.
आता कुशू आला, आशू आला नाही ना. आशू राहिला मामाशी तरी फोन केलता वाटतं का नाही आला ये म्हणून, पण नाही आला तो. डबल फोन नाही आला म्हणून गेलोच नाही ना. आता कुशू बाबाच्या जवळ झोपला आहे.
आता आईस्क्रीम घेतली खायला आणि हे आईस्क्रीम डबल फ्रीजमध्ये ठेवतो, नाही तर पाणी होईल. मग बाहेर जवशी मी घरा आलोय ना तवशी बाहेर बाहेर आवरा पाऊस पडते ना, लय डेंजर. आणि आईस्क्रीम वगैरे आता खाऊन घेतो आणि आजचा ब्लॉग पण इथे एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.